नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या आयुष्यात काही अनुभव असे येतात जे आपल्या बुद्धीच्या आणि विश्वासाच्या पलीकडचे असतात. ते अनुभव इतके भयानक असतात की त्यांची आठवण झाली तरी अंगावर काटा येतो. आज मी तुम्हाला एका अशाच चालकाची कथा सांगणार आहे, ज्याच्यासोबत रात्रीच्या भयान प्रवासात असं काही घडलं जे त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा कटू अनुभव ठरलं. एका मृतदेहाशी बोलण्याची कल्पनाच किती भयावह आहे ना? तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आजची कथा. मी भूषण, नागपुरात राहणारा एक सामान्य माणूस. माझ्या आयुष्यात कधी काही फार मोठं किंवा वेगळं घडलं नव्हतं. सकाळी उठून बायकोच्या हातचा गरमागरम चहा पिऊन मुलांसोबत थोडा वेळ खेळून कामावर निघायचं, हीच माझी दिनचर्या होती. माझी बायको राधा माझ्या प्रत्येक कामात मला साथ द्यायची आणि माझी दोन मुलं चिंटू आणि पिंकी माझ्या डोळ्यासमोर मोठी होत होती. त्यांच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून मला माझ्या कामाचा कधीच कंटाळा येत नसे. गेली पंधरा वर्ष मी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसवर चालक म्हणून काम करतोय. तसं बघायला गेलं तर हे काम म्हणजे नुसती रात्रंदिवस गाडी चालवणे, पण मला ते खूप आवडायचं. स्टेअरिंग व्हीलवर हात ठेवून लांबच्या रस्त्यांवरून गाडी दामटताना मला एक वेगळं समाधान मिळायचं. विशेषतः लांब पल्ल्याच्या गाड्या चालवण्यात मला एक वेगळीच मजा यायची. माझी ड्युटी सहसा रात्रीची असायची आणि माझा मार्ग असायचा नागपूर ते रत्नागिरी. हा काही साधासुधा प्रवास नव्हता. नागपूरच्या मध्यवर्ती भागातून निघून विदर्भाच्या रखरखीत रस्त्यावरून मराठवाड्याच्या वाटेने पुढे जात पश्चिम महाराष्ट्रातील डोंगर दऱ्यातून घाट उतरून कोकणात रत्नागिरीला पोचायचं. हा प्रवास साधारणपणे सोळा ते अठरा तासांचा असायचा. रात्रीच्या वेळी महामार्गाची शांतता आणि दूरवर दिसणारे दिव्यांचे कवडसे हे दृश्य मला नेहमीच मोहित करायचं. कधी कधी रस्त्यात येणारे भयानक वळणाचे रस्ते, दाट झाडीतून जाणारे घाटमार्ग आणि रात्रीच्या वेळी रस्त्यावर दिसणारी भयान शांतता. पण मला कधीच भीती वाटली नाही. प्रवाशांना त्यांच्या घरी सुरक्षित पोहोचवण्यात मला आनंद मिळायचा. या कामामुळे मला अनेक प्रकारचे लोक भेटायचे. त्यांच्याशी गप्पा मारून वेळ कधी निघून जायचा हे कळायचंच नाही. माझ्यासोबत माझा मदतनीस म्हणजेच वाहक अमित असायचा. अमित आणि मी अनेक वर्षापासून एकत्र काम करत होतो. तो माझ्या लहान भावासारखाच होता. प्रवासात तो माझ्याशी गप्पा मारून किंवा गाणी ऐकून माझा वेळ चांगला घालवायचा. ती रात्रही अशीच होती. पावसाळ्याचे दिवस होते. जून महिना नुकताच सुरू झाला होता आणि पावसाने आपली हजेरी लावली होती.
दिवसभर नागपुरात रिपरिप सुरू होती आणि रात्री तर पावसाचा जोर वाढला होता. अशा पावसात लांब पल्ल्याच्या प्रवासाला फारसे प्रवासी बाहेर पडत नाही हे मला माहीत होतं. रात्री नऊ वाजता आमची बस नागपूरच्या गणेशपेठ बसस्थानकातून सुटणार होती. मी बसमध्ये बसलो आणि अमितने तिकीट खिडकीजवळ जाऊन प्रवाशांची वाट पाहायला सुरुवात केली. जसा मी विचार केला होता तसंच झालं. बसमध्ये मोजकेच प्रवासी होते. साधारणपणे दहा ते पंधरा प्रवासी असतील. काही जण झोपण्याच्या तयारीत होते तर काही जण खिडकीतून बाहेर पडणाऱ्या पावसाकडे पाहत होते. अमितने सगळ्यांची तिकीटं तपासली आणि मला निघण्याचा इशारा केला. मी हळूच बस सुरू केली आणि आमचा नागपूर ते रत्नागिरीचा लांबचा प्रवास सुरू झाला. बाहेर पावसाचा आवाज, बसच्या वायपरचा कर्कश आवाज आणि आतमध्ये प्रवाशांची शांतता असं काहीसं वातावरण होतं. मला वाटलं नेहमीप्रमाणेच हा प्रवास ही शांततेत पार पडेल, पण त्या रात्री जे काही घडलं ते माझ्या आयुष्यात कधीच विसरता येणार नव्हतं. ती रात्र माझ्यासाठी एक भयान स्वप्न ठरली, ज्याची सुरुवात इतकी सामान्य होती. नागपूर सोडून आमची बस हळूहळू महामार्गावर आली होती. बाहेर पावसाचा जोर वाढला होता. पाण्याचे मोठे थेंब बसच्या काचेवर आदळून खाली ओघळत होते आणि वायपरच्या सततच्या हालचालीमुळे एक वेगळाच आवाज येत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना घनदाट झाडी होती आणि रात्रीच्या अंधारात ती आणखीनच भयान वाटत होती. हेडलाईटच्या प्रकाशात फक्त काही फुटांपर्यंतचाच रस्ता दिसत होता. बसच्या आतमध्ये थंडी वाढली होती. बाहेरच्या पावसाळी हवेमुळे आतमध्ये एक प्रकारचा कुंदपणा जाणवत होता. बाकीचे प्रवासी आपापल्या सीटवर शांतपणे बसले होते. काही जण पांघरून घेऊन झोपले होते, तर काही जण अंधारात खिडकीतून बाहेर बघत बसले होते. त्यांच्या फक्त अस्पष्ट आकृत्याच दिसत होत्या. आम्ही अजून तासभरही पुढे गेलो नसू तेवढ्यात अचानक एक तीव्र धक्क्याने बस किंचित हलली. मी लक्षपूर्वक बघितलं तेव्हा रस्त्याच्या कडेला एक वयस्कर माणूस उभा होता. त्याने हात केला होता. एवढ्या रात्री अशा पावसात इथे कोणी प्रवासी मिळेल असं मला वाटलं नव्हतं. मी बस बाजूला येऊन थांबवली आणि अमितला दार उघडायला सांगितलं. एक वृद्ध माणूस, साधारण साठ पासष्टच्या आसपासचा असेल, बसमध्ये चढला. त्याचा चेहरा पूर्णपणे पावसाने भिजला होता आणि कपडेही ओलेचिंब होते. डोक्यावर पांढरे केस आणि सुरकुतलेला चेहरा, पण डोळे मात्र विचित्र चमकत होते. तो माणूस अमितकडे न बघता थेट माझ्या कॅबिनजवळ आला. साहेब, मला तुमच्या शेजारी बसता येईल का? त्याने विचारलं. त्याचा आवाज किंचित खरखरीत आणि थंडीने थरथरल्यासारखा वाटत होता. मागच्या सीटवर मला भीती वाटते, मला एकटं बसता येणार नाही. मी त्याच्याकडे पाहिलं. नियमानुसार प्रवाशांना चालकाच्या शेजारी बसण्याची परवानगी नसते.
पण एवढ्या रात्री, त्यात पावसात, तो एकटा माणूस मला खूप हताश वाटला. अहो काका, तुम्हाला मागच्या सीटवर बसायला हवं. नियमाप्रमाणे मी तुम्हाला इथे बसवू शकत नाही. मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकेनाच. नाही साहेब, तिकडे खूप अंधार आहे आणि मला कसं तरी होतंय. इथे तुमच्याजवळ बसलो की धीर येईल. तो जवळजवळ विनवणी करत होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र प्रकारची भीती होती. त्याच्या अंगातून येणारा ओल्या मातीचा आणि किंचित शिळ्या कपड्यांचा वास माझ्या नाकात शिरला. मला थोडं अस्वस्थ वाटलं, पण मी जास्त विचार केला नाही. शेवटी मी त्याला परवानगी दिली. ठीक आहे काका, पण इथून उठू नका आणि बोलू नका. तो म्हातारा हसला. त्याचे ओठ कोरडे आणि भेगाळलेले दिसत होते. तो हळूच माझ्या शेजारच्या सीटवर येऊन बसला. बस पुन्हा सुरू झाली. साहेब, तुम्हाला भीती नाही का हो वाटत? त्याने अचानक विचारलं. त्याचा आवाज इतका शांत होता की तो माझ्या मनातच बोलतोय असं वाटलं. कशाची भीती? मी विचारलं. या लांबच्या रस्त्याची, रात्रीच्या अंधाराची किंवा अशा एखाद्या अपघाताची जिथे कोणीच वाचत नाही. त्याच्या बोलण्यात एक विचित्र वजन होतं. माझ्या मनात धस्स झालं. मी आरशातून मागच्या प्रवाशांकडे पाहिलं. ते शांतपणे बसले होते, पण मला जाणवलं की तो माणूस माझ्याजवळ बसल्यापासून एक वेगळी शांतता बसमध्ये पसरली होती. मी त्याला उत्तर दिलं नाही. मी फक्त रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं. आमची बस आता घाट रस्त्याच्या जवळ पोहोचत होती. वळणावळणाचे रस्ते आणि रस्त्याच्या कडेला खोल दरी. अशा वेळी बोलण्यात लक्ष विचलित करणे धोकादायक होतं. साहेब, कधीकधी काही गोष्टी डोळ्यांना दिसतात, पण त्या खऱ्या नसतात. म्हातारा पुन्हा बोलला. काही गोष्टी आपल्यासोबतच असतात, पण आपण त्यांना बघू शकत नाही. त्याच्या बोलण्याने माझ्या अंगावर सरसरून काटा आला. त्याच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या अंधारात आणखीनच खोल वाटत होत्या. मला वाटलं की तो कदाचित झोपेत काहीतरी बरळत असेल, पण त्याचे डोळे पूर्णपणे उघडे होते आणि ते माझ्याच चेहऱ्याकडे रोखलेले होते. एक अनामिक भीती माझ्या मनात घर करून लागली. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याच्या अस्तित्वाची जाणीव मला सतत होत होती. बसच्या आतमध्ये फक्त टायरचा रस्त्यावरचा आवाज एवढंच ऐकू येत होतं. बाहेर पाऊस अजूनही कोसळतच होता. अमित, माझा वाहक, प्रवाशांची तिकीटं तपासण्यासाठी मागच्या बाजूला जाण्यासाठी निघाला. तो आमच्या जवळून जात असताना त्याने म्हाताऱ्याकडे एकदा बघितलं, पण काही बोलला नाही. अमित मागच्या सीटवर तिकीट तपासत होता आणि मी गाडी चालवत होतो. म्हातारा माझ्या शेजारी शांतपणे बसला होता, पण त्याची शांतता मला अस्वस्थ करत होती. त्याची नजर सतत माझ्यावर होती असं मला वाटत होतं. जरी मी रस्त्याकडे बघत असलो तरी बसच्या आतमध्ये एक अदृश्य तणाव वाढत होता, ज्याची फक्त मलाच जाणीव होत होती. माझे हात स्टेअरिंग व्हीलवर घट्ट झाले होते. मला काहीतरी विचित्र घडणार आहे याची पूर्वकल्पना येत होती आणि माझी ही भीती खरी ठरणार होती हे मला माहीत नव्हतं.
आम्ही घाट रस्त्यावरून खाली उतरू लागलो होतो. पावसाचा जोर थोडा कमी झाला असला तरी वातावरणातला गारठा तसाच होता. रस्त्यावरची शांतता आणि बसच्या इंजिनचा नियमित आवाज याशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं. मी पूर्णपणे गाडी चालवण्यात लक्ष केंद्रित केलं होतं, पण माझ्या शेजारी बसलेल्या त्या म्हाताऱ्याचं अस्तित्व मला सतत जाणवत होतं. त्याचा तो थरथरणारा आवाज, ते त्याचे विचित्र बोलणे, हे सारं माझ्या डोक्यात फिरत होतं. मधूनच मला असं वाटायचं की त्याने माझ्याकडे पाहिलं आहे, पण जेव्हा मी त्याच्याकडे बघायचो तेव्हा तो शांतपणे समोर बघत बसलेला असायचा. त्याच्या शरीराकडून येणारा ओल्या मातीचा वास अजूनही माझ्या नाकात होता, जो मला सतत अस्वस्थ करत होता. अमित, माझा वाहक, मागच्या बाजूला प्रवाशांकडून तिकिटं गोळा करत होता. बसच्या आतमध्ये डीम लाईट्स लागलेले होते, त्यामुळे मागच्या बाजूला जास्त अंधुक दिसत होतं. मी आरशातून मागच्या प्रवाशांकडे बघत होतो. ते सर्व शांतपणे झोपलेले किंवा बसलेले होते. काही मिनिटं गेली असतील तेवढ्यात अचानक मागून एक ओरडण्याचा आवाज आला. तो आवाज अमितचाच होता. त्याचा तो भेदरलेला आवाज बसच्या शांततेत घुमला. भाऊ, भाऊ, इकडे या लवकर, काय झाले बघा. त्याच्या आवाजात इतकी भीती होती की माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. माझ्या अंगातून एक थंड लहर गेली. मी ताबडतोब बस रस्त्याच्या कडेला घेतली आणि ब्रेक दाबले. बस खडबडून थांबली. माझ्या शेजारी बसलेला तो म्हाताराही सीटवरून थोडा पुढे झुकला, पण त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. काय झालं अमित? मी ओरडलो. माझं हृदय धडधडत होतं. इथे इथे काहीतरी. अमितचा आवाज थरथरत होता. मी लागलीच सीटवरून उठलो आणि मागच्या बाजूला धावलो. या सर्व गोंधळामुळे बसमधील काही प्रवासी जागे झाले. माझ्या मनात हजार विचार येऊ लागले. अपघात तर नाही ना झाला, किंवा एखाद्या प्रवाशाला काही झालं असेल का? मी मागच्या बाजूला पोहोचलो तेव्हा अमित बसच्या शेवटच्या सीटजवळ उभा होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि चेहरा तो चेहरा पांढरा पटक पडला होता. त्याने थरथरत्या हाताने एका सीटकडे बोट दाखवलं. मी त्या दिशेने पाहिलं. बसच्या शेवटच्या सीटवर जिथे एक ब्लँकेट खाली पडलेलं होतं, तिथे तोच वृद्ध माणूस निपचित पडलेला होता. त्याचे डोळे अर्धवट मिटलेले होते आणि तोंड किंचित उघडं होतं. त्याच्या चेहऱ्यावर मृत्यूची एक भयान शांतता पसरली होती. त्याचा श्वास पूर्णपणे थांबला होता. त्याच्या अंगाला स्पर्श केला तर तो थंडगार होता. हा तोच म्हातारा होता. माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. मला काय करावं हे सुचत नव्हतं. अमित माझ्याकडे भीतीने बघत होता. भाऊ, हा माणूस हा इथे कधी आला? मी त्याला पाहिलं नाही. अमितच्या आवाजात अविश्वास होता. मी एका क्षणासाठी अमितचं बोलणं ऐकलं नाही. माझ्या डोक्यात एकच विचार गरगरत होता. हा माणूस इथे कसा काय आला? हा इथे होता तर माझ्या शेजारी कोण बसलं होतं? मी त्वेषाने मागे वळलो आणि माझ्या चालकाच्या सीटकडे धावलो. माझ्या डोळ्यात एकच दृश्य होतं, माझ्या शेजारी बसलेला तो वृद्ध माणूस. पण जेव्हा मी तिथे पोचलो तेव्हा माझा श्वासच थांबला. ती सीट पूर्णपणे रिकामी होती. तिथे कोणीच नव्हतं. मी काही क्षणापूर्वी ज्याला माझ्या शेजारी बसवलं होतं, ज्याच्याशी बोललो होतो, ज्याच्या अंगाचा वास मला अजूनही जाणवत होता. तो माणूस तिथे नव्हताच. सीटवर एकही सुरकुती नव्हती, जसं कोणी तिथे बसलंच नव्हतं. माझ्या डोक्यात विचारांचा कल्लोळ झाला. मी स्वतःलाच विचारलं, मी खरंच बोलत होतो का? तो माणूस माझ्या शेजारी बसला होता की हा फक्त माझा भास होता? पण मी त्याला दार उघडून बसमध्ये घेतलं होतं. मी त्याला माझ्या शेजारी बसण्याची परवानगी दिली होती. त्याने मला अपघाताबद्दल सांगितलं होतं. त्याच्या डोळ्यातील ती चमक, तो ओल्या मातीचा वास, हे सगळं खोटं कसं असू शकतं? माझ्या शरीरातून एक थंडगार लहर गेली. माझ्या हाताला कंप सुटला. माझ्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले. मला असं वाटलं की माझ्या मेंदूत कोणीतरी खोलवर छिद्र पाडत आहे. मी ज्याला जिवंत समजून बोलत होतो तो तर केव्हाच मृत झाला होता. माझ्या मनात भीतीची एक अशी गाठ पडली होती जी यापूर्वी कधीच जाणवली नव्हती. ती फक्त एका मृत शरीराला पाहण्याची भीती नव्हती, ती माझ्यासोबत घडलेल्या अशक्य आणि अकल्पनीय घटनेची भीती होती. मी स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकलो नाही. मी भीतीने थरथरत होतो. मला जाणवलं की त्या क्षणापासून माझी बस केवळ एक वाहन राहिली नव्हती, ती एका अदृश्य आणि भयान अस्तित्वाने भरलेली होती. माझ्या मनात एकच विचार होता, तो इथे माझ्या शेजारी बसला होता, मग तो आता कुठे गेला? तो माणूस माझ्याशी बोलला होता, मग तो कधी मेला? ती रात्र माझ्या आयुष्यातली सर्वात भयान रात्र होती. अमितचा थरथरणारा आवाज आणि माझ्या डोळ्यासमोर रिकामी पडलेली ती चालकाच्या शेजारची सीट, हे सारं मला वेड लावत होतं. आम्ही तात्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला बोलावले. काही वेळातच पोलिसांची गाडी आणि आरोग्य विभागाची टीम तिथे दाखल झाली. त्यांनी मृतदेहाची तपासणी केली. डॉक्टरांनी सांगितलं की त्या वृद्ध माणसाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला होता आणि तो काही तासांपूर्वीच मृत पावला होता. त्याच्या बोलण्याने माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. काही तासापूर्वीच म्हणजे जेव्हा तो माझ्या शेजारी बसून बोलत होता तेव्हा तो मृत होता. ही गोष्ट कोणाला सांगितली असती तर त्याने मला वेड्यात काढलं असतं. पोलिसांनी चौकशी केली. अमितने जे घडलं ते सांगितलं. आम्ही पाहिले तेव्हा तो मागच्या सीटवर निपचित पडला होता. अमितने सांगितलं, माझ्या शेजारच्या सीटवर कोणी बसलं होतं हे सांगण्याची माझी हिंमतच झाली नाही. मला माहीत होतं माझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नसता. मी फक्त गप्प राहिलो. माझ्या मनातलं वादळ बाहेर कोणालाही दिसू दिलं नाही. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. कित्येक दिवस मी कामावर गेलो नाही. डोळे मिटले की तो वृद्ध माणूस माझ्या शेजारी बसलेला दिसायचा. त्याचे ते विचित्र बोलणे माझ्या कानात घुमायचे. डोळे उघडले तरी समोर ती रिकामी सीट दिसायची आणि माझ्या मनात भीतीचा गारठा पसरून जायचा. मला जेवण जात नव्हतं, झोप लागत नव्हती. माझी बायको राधा काळजीने विचारायची, काय झाले तुम्हाला? तुम्ही इतके का घाबरलेले आहात? पण मी तिला काहीही सांगू शकलो नाही. तिला सांगितलं असतं तर तिनेही मला वेड्यात काढलं असतं किंवा ती स्वतःच घाबरली असती. माझ्या मनात एक अनामिक भीती होती की तो म्हातारा अजूनही कुठेतरी माझ्या आजूबाजूला आहे. मला जाणवत होतं की त्याच्या अस्तित्वाची ती अदृश्य सावली अजूनही माझ्यासोबत आहे. कित्येक रात्री मी झोपेतून दचकून जागा व्हायचो. बसच्या हॉर्नचा आवाज जरी ऐकू आला तरी मला तोच भयान प्रसंग आठवायचा. मला असं वाटायला लागलं की मी स्वतःच वेडा झालोय. पण माझ्या आत कुठेतरी मला माहीत होतं की मी जे अनुभवलं ते खरं होतं, जरी ते जगाच्या नियमात बसत नसलं तरी. हळूहळू दिवसांमागून दिवस गेले. मनातली भीती थोडी कमी झाली, पण ती पूर्णपणे गेली नाही. मी पुन्हा कामावर रुजू झालो, पण आता माझी नजर सतत आरशातून मागच्या सीटवर आणि शेजारच्या सीटवर फिरत राहायची. रात्री बस चालवताना प्रत्येक थांब्यावर बसमध्ये चढणाऱ्या प्रवाशांकडे मी बारकाईने बघू लागलो. आता मला कळायला लागलं होतं की जगात काही गोष्टी अशा असतात ज्यांची आपण कधीच कल्पना करू शकत नाही, पण त्या घडतात. काही प्रश्न असे असतात ज्यांची उत्तरं आपल्याला कधीच मिळत नाहीत. त्या रात्रीच्या अनुभवाने मला एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. कधीकधी तो अशा रूपात येतो ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. तो माणूस माझ्याशी बोलला, जिवंतपणी नाही तर मृत्यूनंतर. हे कसं शक्य आहे हे मला आजही माहीत नाही, पण त्या अनुभवाने मला एक गोष्ट शिकवली की आपण ज्याला सत्य मानतो ते कधीकधी आपल्या कल्पनेपलीकडचंही असू शकतं. आज मी बस चालवतो, लांबच्या प्रवासाला जातो, पण त्या रात्रीची आठवण माझ्या मनात कायम घर करून राहिली आहे. तो अनुभव माझ्यासोबतच आहे आणि आता मी तो स्वीकारला आहे. काही गोष्टी अशाच असतात ज्यांचा स्वीकार करायचा असतो, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा नसतो. आणि या विचाराने मला थोडी तरी शांती मिळाली आहे. आणि इथेच माझ्या या भयान अनुभवाची गोष्ट संपते. ती रात्र माझ्या आयुष्यात कधीच न विसरता येणारी ठरली. आजही रात्री बस चालवताना मागच्या आरशात बघितल्यावर ती रिकामी सीट मला आठवते आणि अंगावर शहारे येतात. काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या पलीकडच्या असतात, पण त्यांचा अनुभव मात्र आपल्याला कायमचा बदलून टाकतो. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.